नितीन गडकरींवर नामुष्कीची वेळ, एनएचआयने हात झटकले, आमदाराचे मौन. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पुढाकाराने उभारण्यात आलेल्या बुटीबोरी उड्डाणपूल निकृष्ट बांधकामामुळे खचल्याचा आरोप होत असून सरकारवर नामुष्कीची वेळ आली आहे. आणि विशेष म्हणजे कंत्राटदाराचे दुर्लक्ष आणि मर्यादेपेक्षा अधिक माल वाहून नेणाऱ्या ट्रक चालकांवर ठपका ठेवून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने या प्रकरणात आपले हात झटकले आहेत. गडकरी नेहमीच बांधकामाच्या गुणवत्तेबाबत आग्रही असतात आणि याची वाच्यता ते नेहमी आपल्या भाषणात करतात. त्यामुळे त्यांच्याच प्रयत्नाने बांधण्यात आलेला बुटीबोरी उड्डाणपूल उत्तम दर्जाचा असेल असा सर्वांना विश्वास होता. मात्र उद्घाटनानंतर केवळ 3.5 वर्षात पुलाचा काही भाग खचल्याने बांधकामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. महामार्ग प्राधिकरणाने पुलाच्या निकृष्ट बांधकामाची जबाबदारी स्वीकारण्याऐवजी 187 टन वजनाचा ट्रक गेल्याने पुलास तडे गेल्याचे अजब कारण सांगितले आहे. ट्रक चालकाविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरीकडे दोषदायित्व कालावधीचा आधार घेत संबंधित कंत्राटदारावर या घटनेची जबाबदारी ढकलून प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः या प्रकरणातून अंग काढून घेतलं आहे.